होमहवन हे अशांतता, क्लेश, भांडणं, वास्तुशांतीसाठी केले जाते.
इथे बघू शकता तुम्ही, मी समिधा घेतल्यात. त्याच्यानंतर इथे मी गौऱ्या घेतल्यात, सुकलेली गौरी भेटते शेणाची, ते घेतल्यात. त्याच्यानंतर इथे भीमसेन कापूर किंवा आपला साधा कापूर असतो तोही चालेल. त्याच्यानंतर इथे माती घेतलेली आहे, होमहवनचं जे पावडर असते सामग्री ती घेतली आहे, खीर घेतली आहे तांदळाची आणि तूप घेतले. ह्या प्लेटमध्ये मी इथे काळे तीळ घेतलेत, गहू घेतले, तांदूळ घेतले आणि साखर घेतली. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर आणि इथे होमहवनचं भांडं आहे आणि इथे गोमूत्र घेतलं आहे. म्हणजे सगळं साहित्य घेण्याच्या आधी आपल्याला गोमूत्राने शिंपडून घ्यायचं आहे साहित्यावर. आणि मी पाट घेतला आहे, पाटावर कुठला तरी स्टँड घ्या. त्याच्यानंतर आपण जेव्हा होम पेटवतो ना तर मग ते काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामुळे स्टँड घेऊन त्याच्यावर होम पात्र ठेवायचं. धान्य आहेत ना, हे आपल्याला तूप थोडंसं टाकून मिक्स करायचं आहे. आपल्याला होम जेव्हा पेटवणार आहोत तेव्हा आपण स्वाहा असं बोलत हे आपल्याला स्वाहा करायचं आहे. हे पदार्थ घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट येते, देवीचा सतत वास राहतो. आणि एखादा तवा घ्या किंवा तामण घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा होमहवन छोटासा करू शकतो. होमपात्र ठेवल्यानंतर आता होमपात्रामध्ये आपण माती थोडीशी टाकायची, त्याच्यामध्ये होमहवनची पावडर टाकली आणि त्यानंतर शेणाच्या गौऱ्या आपण तर ते गौऱ्या ते तुकडे थोडे करून टाकायचे. तर ना त्याच्यात तुकडे असे करून घेतलेत शेणाच्या गौऱ्याच्या आणि त्याच्यावर मग आपल्याला समिधा ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण कापूर घ्यायचा आहे. कापूर किंवा तुम्ही भीमसेन कापूर घेतला तर खूप अतिउत्तम. तर तो कापराने आपण होम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात आधी आपण कुठलीही पूजा करायच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू लावून फूल, अक्षता, दीप, धूप दाखवून सर्वात आधी पूजा करून घेऊया. त्याच्यानंतर आपण जे कापूर घेतलेला आहे किंवा भीमसेन कापूर, त्याने आपण होम प्रज्वलित करून घ्यायचा आहे, होम पेटवायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून होम छान असा पेटल्यानंतर आपण सर्वात आधी अग्निदेवतांना बोलवायचं आहे. त्याच्यानंतर ओम गणगणपते स्वाहा असं करत करत त्याच्यानंतर सर्व देवतांना बोलवायचं आहे.
चमच्याने तूप सोडायचं आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्रसुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि हे जे आपण पदार्थ अन्नपदार्थ मिक्स केलेले आहेत त्याने आपण होममध्ये स्वाहा करायचा आहे. हा 99 मंत्रसुद्धा म्हणू शकतो. मंत्र म्हणा आणि 108 वेळा त्या मंत्रांचा जप करत आपण स्वाहा करायचा आहे. त्याच्यानंतर आपण तांदळाची खीर बनवायची आहे. खिरीचा प्रसादसुद्धा घ्यायचा आहे आणि तांदळाची खीर जी बनवली आहे त्यांनीसुद्धा 108 वेळा होममध्ये स्वाहा करायचा आहे.
हा होम हवन घरच्या घरी छोटंसं का होईना नक्की करा. त्यामुळे घरातली अशांतता, क्लेश, भांडणं, निगेटिव्हिटी सगळी काही बाहेर जाते.